अज्ञाताने जाळले शेती साहित्य ज्ञानेशप्रसाद उपसंपादक वाशिम रिसोड तालुक्यातील घोटा येथे शेत शिवारात अज्ञात व्यक्तीने आग लावून शेती साहित्य जाळून टाकले. यामध्ये शेतकऱ्यांचे लाखोच्या घरात नुकसान झाले आहे. सविस्तर वृत्त असे की, तालुक्यातील महिला शेतकरी चंद्रभागा ज्ञानोबा मोरे, प्रकाश शंकर मोरे, पंडित दत्तराव देशमुख या तीन शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अज्ञात व्यक्तीने शेती उपयोगी साहित्य जाळून टाकून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. तरी संबंधित शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे आगग्रस्त शेतकऱ्यांना आता काय करावे याचा विचार पडला असून उपरोक्त शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. शेती साहित्य जळून खाक झालेल्या साहित्यामध्ये 2 एकर शेतातील ड्रीप, स्पिंकलरचे पाईप, शक्ती सोलर पंप, असे अज्ञात व्यक्तीने वरील तीन ही शेतकऱ्यांच्या शेतातील साहित्य जाळून टाकले असून उपरोलेखित तीन ही शेतकऱ्यांची शेती हे एकमेकाला लागूनच आहे. या शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे.